हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज ना तुमच्याशी 4 ते 8 याचं मी रुटीन शेअर करणार आहे सायंकाळचं. तर बघा, भरपूर सारे ना चिक्कू लागले होते. आमच्या घरासमोरच्या बागेमध्ये ना चिक्कूचं झाड आहे आणि आंब्याचं पण झाड आहे. भरपूर असे चिक्कू लागले होते आणि मी येईपर्यंत ना म्हणजे अहोनी म्हणजे सगळेच काढलेले आहेत बघा. असं स्टूलवरती चढून ना सगळे असे चिक्कू तोडून ठेवलेले आहेत आणि भरपूर सारा असं कचरा पडलेला आहे. आई झाडता येतं, मी आतलं रूम वगैरे झाडून घ्यावं म्हटलं तरी आई कामात मदतच करतात, नको म्हणलं तरी ऐकत नाहीत आई. आणि बघा, भरपूर सारे चिक्कू निघलेले आहेत आणि पिकलेले पण आहेत. भरपूर सारे पिका लागले होते आणि पक्षी पण खाऊन चालले होते. मग म्हणून ना अहोनी आणि शौर्यने पण तोडलेलं आहे बघा याच्यामध्ये चिक्कू आणि खूप भरपूर सारे चिक्कू लागलेले आहे झाडाला. आणि त्यांनी तोडेपर्यंत मी म्हटलं आता थोडंसं चहा वगैरे करावा आईसाठी आणि आहोंसाठी. आणि इकडे मी दूध पण गरम करायला ठेवलेला आहे. आणि नंतर बघा इकडे मी चहा पण माझा रेडी झाला. शौर्यला कसं ना चहा वगैरे आवडत नाही आहे, त्याला फक्त असं ज्यूस वगैरे आवडतं. चला म्हटलं आता उन्हाळ्याचे आपले दिवस आहेत, आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, मग आता चिक्कू पिकू घालू. आणि चिक्कू पिकू घातल्यानंतर ना डेली मग आपल्याला चिक्कूचा ज्यूस वगैरे बनवता येतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा म्हटलं आता आपल्या शौर्यला घरीच चिक्कूचा ज्यूस बनवून द्यावा. आणि खरंच आम्हाला ना घरामध्ये सर्वांना चिक्कूचा ज्यूस आवडतो आणि ते कसं ताजं फ्रेश असं चिक्कू असलेले असतात आणि आपल्या घरचं झाडातले म्हणले ना खरंच खूप छान वाटतं बरं का असं चिक्कूचं ज्यूस वगैरे बनवायला. आणि मला तेवढ्यात तहान पण लागली. मी कधी कधीतरी चहा घेते, असं जास्तीचं नाही आहे. सायंकाळी आणि सकाळी जास्तीचं नाही चहा घेत. मला जेव्हा केव्हा प्यावंसं वाटतं ना तेव्हा चहा घेते. पण आता बघा शौर्य काही कधीतरीच पितो. आईला आणि आहोंना चहा नेऊन दिला. आणि मक्याचं कणीस आहे आणि ते स्वीट कॉर्न आहेत. म्हणजे तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे बाबांचे मित्र ना देऊन पाठवलेले आहेत. नाही म्हटलं तर एक 25-30 स्वीट कॉर्न आहेत. आणि त्यांच्या मळ्यामध्ये ना जे काही पिकतात ना ते सर्व आम्हाला देऊन पाठवतात. आणि फळे म्हणा, भाजीपाला काही असू दे, त्यांच्या मळ्यात जे काही पिकतं ना ते देऊन आम्हाला पाठवतात. आणि स्वीट कॉर्न पण देऊन पाठवलेले आहेत. आणि सगळे आम्ही सकाळी पण खाल्लो होतो, फक्त शौर्य आणि आहो दोघंच राहिले होते. म्हणून मी त्यांच्यासाठी ना दोनच स्वीट कॉर्न सोलून घेतले. आणि खरंच खूप छान लागतं बरं का स्वीट कॉर्न शिजल्यानंतर. आणि याची टेस्ट पण खूप छान आहे आणि लवकर पण शिजतं. आणि इकडे बघा आई बॉक्समध्ये भरता येत, त्याच्या खाली ना असं आपलं ऊसाचा पाला पाचोळा किंवा झाडांमध्ये आमच्या इथं ना ऊसाचा पाला पाचोळा भेटत नाही. आम्ही ज्वारीचं पाला आणलेला आहे, पाला पाचोळा त्याची. आणि ते साईडला ठेवून ना मग असं बॉक्समध्ये पिकू घातलेला आहे चिकू. मग चिकू एक 4-5 दिवसात पिकतील आणि मी ज्यूस पण बनवेन.
आणि इकडे बघा मी ना पाणी गरम करायला ठेवलं आणि जास्तीचं पाणी ठेवायचं नाही आहे. आपण कणीस शिजवताना ना थोडंच पाणी ठेवायचं, म्हणजे जास्त जर पाणी ठेवलं ना आपले मक्याचं चव निघून जाते. मग थोड्याच पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून ठेवायचं, खरंच खूप छान लागतं बरं का स्वीट कॉर्न. आणि लहान मुलं पण आवडीने खातात, एवढे मऊ आणि छान असतात. आणि तुम्ही पाहू शकता मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि आता आम्ही सगळे ना म्हणजे सगळे म्हणजे फक्त शौर्य आहो आणि बाबा खातील, आम्ही खाल्लेलं आहे मी सकाळी, म्हणून आमच्यासाठी मी नाही शिजवलं. आणि शौर्य बघा इकडं TV पाहतोय, तो स्कूलवरून 2:30 वाजता वगैरे येतो आणि 4 वाजता माझं डेलीचं काम <laughs> चालू झालेलं आहे. आणि आता फायनली 4:30 4:45 वाजल्या आणि मी तुमच्याशी ना 4 ते 8 सायंकाळचं 4 ते 8 मी डेलीचं रुटीन शेअर करणार आहे. आणि बघा मी म्हटलं आता आपण चहा पण बनवला आणि मक्याचं कणीस पण शिजवलं, मग नंतरच भांडे आणि झाडून करूया. मग डेली कसं मी अगोदर झाडू भांडे करते आणि आज थोडासा मी डेलीच्या रुटीनमध्ये थोडंसं चेंज केलेलं आहे. आणि मी भांडे पण सगळे घासून घेतले. मग भांडे घासून घेतल्यानंतर ना आपल्याला बेसिन घासल्याशिवाय ना आपल्याला भांडेच घासल्यासारखं वाटत नाही आहे. मग हे स्वच्छ इकडं किचन ओटा पण क्लिनिंग करून घेतला आणि छान असं आपलं किचन ओटा आणि बेसिन पण स्वच्छ झालेला आहे. मग जर आपल्याला ना किचन आणि किचन ओटा जर स्वच्छ असेल तर आपल्याला मन प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये ना अन्नपूर्णा लक्ष्मी वास करत असते. आणि मी किचन ओटा वगैरे सगळं साफ करून घेतला आणि नंतर मी झाडू मारायला घेतलेला आहे. आणि पाहू शकता मी आता हॉलचं झाडू मारते. आणि शौर्यला कार्टून खूप आवडतं आणि तो बघा आल्यानंतर ना कार्टून पाहत बसतो, 1-2 तास खेळतो आणि नंतर खेळायचं झालं की कार्टून. मग सायंकाळी एक लहान मुलं कसं अभ्यास नको म्हणतात, पण अर्धा तास तरी अभ्यास करतो बरं का शौर्य. आणि भरपूर सारा असा कचरा पण निघालेला आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता इकडे मी सगळं असं झाडू वगैरे घेतलं. आणि सायंकाळच्या रुटीनमध्ये म्हटलं की आपलं झाडून भांडी घेर कचरा वगैरे सगळं आपण आपली कामं करत असतो. आणि मी आता बसलेले आहे, म्हणजे सायंकाळी आता 6 वाजलेले आहेत. आणि हे बहिणीनं देऊन पाठवलेले आहेत, आपले ह्याचे शेवग्याचे शेंग देऊन पाठवलेले आहे. खरंच खूप छान लागते बरं का, टेस्टी लागतं. आपले देशी शेवग्याचे शेंग चवदार होते आपल्या घरच्या झाडाची. आणि बहिणीने एक 5-7-8 असे शेवग्याचे शेंग देऊन पाठवले होते, गावातच राहते माझी बहीण पण. आणि बघा इकडे ना मी आता आज संध्याकाळी ना जेवणाचा बेतमध्ये शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इकडे ना शेवगा छान असं चिरून त्याचे शिरा वगैरे सोलून घेते. आई पण मेथीची भाजी वगैरे निवडत बसलेले आहेत. मग बघा तुम्ही पाहू शकता बघा मी एकदम स्वच्छ आणि आता मी शेवग्याची शेंग सोलून वगैरे घेतली, टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे भाजीसाठी. आणि इकडे मी डाळ शिजायला टाकलेली आहे कुकरला, कारण रस्सा भाजी ना शेवग्याची घरात सर्वांना ना डाळ टाकून बनवलेली खरंच खूप आवडते. म्हणजे लग्नामध्ये वगैरे बघा डाळीचं आणि शेवगा भाजीमध्ये मिक्स असते ना, ती त्यांना सर्वांना तशीच आवडते भाजी. मी तसंच बनवणार आहे.
आणि मी लसूण पण सोलून घेतला आणि इकडे शेवग्याची भाजी पण, सॉरी, <laughs> शेवगा पण मी अगोदर ना उकळतं थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून शिजून घेते. आणि कुकरला मी आज डाळ लावली होती म्हणून आज मी भात पातेल्यातच लावलेला आहे, नाहीतर कुकरलाच लावते कारण पटकन शिजतो ना. मग आज थोडं मग तेवढ्यात मला फोन आला ताईचा, मी तेवढं फोनवर बोलत बोलत माझं इकडे मी भाताला पण घातलेला आहे आणि भात पण रेडी झाला. आणि आता काय जास्तीचा स्वयंपाक बनवायचा नाही आहे, एक 4-5च भाकऱ्या बनवायच्या आहेत आणि भरपूर सकाळच्या चपात्या होत्या. आणि आता तुम्ही पाहू शकताय मी इकडे शेवग्याच्या रस्सा भाजीसाठी कढई गरम करायला ठेवली, तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी टाकली, जिरं मोहरी चांगली तडतडली ना त्याच्यामध्ये लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली आणि आपला बागेतला कढीपत्ता आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि मीठ अगोदर टाकायचं म्हणजे जेणेकरून ना टोमॅटो मऊ होतो मीठ टाकल्यामुळे लवकर. आणि आपल्या जास्त थोडंसं गरम मसाला, सॉरी, लाल तिखट टाकलेलं आहे बॅडगीचं आणि आपला काळा मसाला पण टाकून घेतला. आणि तुम्ही पाहू शकता शेवग्याची शेंग टाकलेली आहे. अगोदर तेलामध्ये एक 5 मिनटं फिरून घ्यायची, म्हणजे ना खूप छान टेस्ट येते बरं का शेवग्याच्या भाजीला. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मी असं घट्ट बनवलेलं आहे, कारण घरामध्ये जास्तीचं पातळ कोणाला आवडत नाही रस्सा भाजी ही शेवग्याची, थोडीशी दाटसरच आवडते. वाटलंच तर हवं तर मी थोडंसं पाणी वतून घेते. आणि तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि आपली आता शेवग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि जास्तीचे काय आज भाकऱ्या बनवायच्या नाहीत, थोडेच भाकऱ्या बनवायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय मी जास्तीचे भाकरी नाही बनवत बरं का, आईच बनवतात चुलीवरती. आणि एक 4-5च भाकऱ्या बनवायच्या होत्या. आणि इकडे बघा मी थोडंसं 4-5 म्हणजे एक 7-8 भाकरी बनतील. आणि तुम्ही पाहू शकता इकडं भाकरी पण छान अशी मी भाजून घेते, कधीतरीच मी भाकरी बनवते. आणि भाकरी पण आता छान टम्मू फुगलेली आहे. आणि मी बनवलेली रस्सा शेवग्याची रस्सा भाजी आणि भाकरी कशी झालेली आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण संध्याकाळचं असं गरम गरम भाकरी आणि शेवग्याची रस्सा भाजी जेवायला. आणि चला तर मग मी आजचा माझा डेलीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलो आणि किचन ओटा वगैरे सगळा क्लिनिंग झालेला आहे. आणि <laughs> खरं तर ना आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि माझ्या डोळ्याला ना दरवर्षी उन्हाळा चालू झाला की माझ्या डोळ्याला ना रांजणवाडी उठतीच आणि माझ्या रांजणवाडी पण उठलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा डोळा लाल झालेला आहे.
माझा 4 ते आणि रात्री सायंकाळ 8 वाजेपर्यंत माझा डेलीचा रुटीन तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा.
भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.